तुम्हाला कधी असं वाटलंय का, एकीकडे घरची जबाबदारी आहे, दुसरीकडे शिक्षणाचा टेन्शन, त्याच वेळी रील्स बनवायच्यात, साईड हसल करायचंय आणि जिम पण सोडायचं नाही. मन म्हणतं सगळं करायचं, नाहीतर मागे पडू आपण. पण खरी गोष्ट अशी आहे की तुम्ही सगळं करूनही काहीच प्रॉपरली करत नाही. आणि ही समस्या फक्त तुमची नाही, आज 90% तरुणांची हीच स्टोरी आहे. तुम्ही नोटीस केलंय का, आपण कधीतरी मोटिवेशनमध्ये येऊन फोनमध्ये ॲप्स डाउनलोड करतो, स्टॉक मार्केट शिकायला एक, लँग्वेजसाठी दुसरं, डिझाईन टूलसाठी तिसरं. पण 2 आठवड्यांनी त्या ॲप्सकडे पाहिलं तर फक्त नोटिफिकेशनचा ढीग लागलेला असतो. तसंच आपल्या आयुष्याचं आहे. सुरुवात भारी होते, पण कन्सिस्टन्सी शून्य. माझ्या एका मित्राचं एक्झाम्पल देतो. तो रोज नवा प्लॅन करत होता. आज यूट्यूब सुरू करणार, उद्या जिम सुरू करतो, विकेंडला ट्रेडिंग सुरू करेन. पण 6 महिन्यांनी बघितलं तर ना त्याच्याकडे यूट्यूब चॅनल होतं, ना ट्रेडिंग अकाउंट प्रॉपरली चालू होतं आणि जिमची अटेंडन्स तर 2 दिवसांचीच. का बरं असं होतंय? कारण डायरेक्शन क्लिअर नाही. तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. तुम्ही सगळ्यांनी पंखा पाहिला असेल. तीन पाते असतात, पण मोटार एका डायरेक्शनने फिरतो म्हणून हवा मिळते. जर मोटार एकाच वेळी तीनही दिशांनी फिरायचा प्रयत्न केला असता तर पंखा चाललाच नसता. तसंच आपलं आहे. आपण तीन पाच दिशेला एकदम एनर्जी डिवाइड करतो. त्याचा परिणाम कुठेच रिझल्ट नाही भेटत आपल्याला, फक्त थकवा आणि गिल्ट. आता मी तुम्हाला यासाठी स्टेप बाय स्टेप सोल्युशन देतो. Step number 1, clarity. मन स्पष्ट करा. आधी ठरवा तुमच्यासाठी खरंच महत्त्वाचं काम कोणतं आहे. सगळं करायचंय ही भावना तुमचा फोकस संपवते. एक पान घ्या आणि लिहा फक्त एक दोन स्किल ज्या तुमचं भविष्य बदलतील, टाइम, पैसा आणि कॉन्फिडन्स वाढवतील. उदाहरण, या महिन्यात मी फक्त यूट्यूब कंटेंटवर काम करणार, बाकीचं नंतर. Step 2, control on your phone. फोनवर नियंत्रण ठेवा. फोन हा सगळ्यात मोठा डिस्ट्रॅक्शन आहे. रील्स, चॅट्स, मीम्स याने तुमचा 4 ते 5 तास सहज जातो. काम करताना फोन सायलेंट किंवा फ्लाईट मोडमध्ये ठेवा. ब्रेक टाईममध्ये बाकी ॲप्स वापरा. Step 3, time blocking. वेळ ठरवा. तुमचा दिवस थ्री ब्लॉक्समध्ये डिवाइड करा. लर्निंग, वर्क, ब्रेक. प्रत्येक ब्लॉकमध्ये ज्या त्या टायमिंगला फक्त तीच ॲक्टिव्हिटी करा. उदाहरण, सकाळी 6 ते 8 लर्निंग, 8 ते 9 ब्रेकफास्ट प्लस ब्रेक, 9 ते 11 स्किल प्रॅक्टिस. ही पद्धत फॉलो केली तर तुमच्या कामाला स्ट्रक्चर मिळेल. हो, हे स्टेप फॉलो करूनही काही प्रॉब्लेम्स राहतात, जसं की काम सुरूच होत नाही. यासाठी सोल्युशन, 5 मिनिट रूल वापरा. फक्त 5 मिनिट काम सुरू करा. मन म्हणेल बस एवढंच, पण एकदा कामाला सुरुवात झाली की फ्लोमध्ये काम होतंय. नंबर 2, वेळ आहे पण आउटपुट नाही. यासाठी सोल्युशन, शांत जागा निवडा, नोटबुक ठेवा, मोबाईल दूर ठेवा. तुमचं एन्व्हायरमेंट पॉझिटिव्ह असेल तर फोकस दुप्पट होतो. नंबर 3, कन्सिस्टन्सी नाही. यासाठी सोल्युशन, सिस्टम फिक्स करा. जसं की routine plus planning plus time blocking बरोबर कन्सिस्टन्सी. रोज सेम टाईमवर सेम स्किलवर काम केल्याने ती आपली हॅबिट तयार होते. मित्रांनो, खरं सांगायचं तर तुम्ही किती स्मार्ट आहात, तुमच्याकडे किती आयडियाज आहेत हे महत्त्वाचं नाही.
महत्त्वाचं हे आहे की तुम्ही क्लॅरिटी, फोकस आणि कन्सिस्टन्सी ठेवू शकता का? पंख्यासारखे व्हा. तुमची एनर्जी एका टायमिंगला एकाच दिशेला द्या. तुमचा माइंड सिस्टमने चालवा, रँडम मोडने नाही. लक्षात ठेवा, एका वेळी सगळं करता येत नाही, पण एक एक करून सगळं करता येतं आणि हाच तुमच्या आयुष्याला बदलून टाकणारा रोल आहे, हे लक्षात ठेवा. म्हणूनच मित्रांनो, आजपासून सगळं एकदम करायचं नाही. क्लॅरिटी घ्या, फोनवर कंट्रोल ठेवा आणि टाईम ब्लॉकिंग करून डायरेक्शनमध्ये चालायला सुरुवात करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही फक्त पाहून थांबू नका. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्या एका खास मित्राला, भावाला किंवा बहिणीला शेअर करा, कारण कदाचित त्यांनाच आज या एका सल्ल्याची गरज असेल. लक्षात ठेवा, आपण एकटं बदललो तर फक्त आपलं आयुष्य बदलतं, पण आपण एकमेकांना इन्स्पायर केलं तर एक संपूर्ण जनरेशन बदलू शकतो. म्हणून चला, एकत्र बदल घडूया. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर तुम्ही माझे पुढचे व्हिडिओ मिस करताल.